बोळसा या ठिकाणी नायगाव तालुक्यातील मनूर येथील शेतकरी आणि उमरी तालुक्यातील बेलदारा तसेच भायगाव, मनूर, इळेगाव आणि पंचक्रोशीतील सगळे प्रमुख, अब्दुलापूरवाडीचे आमचे सहकारी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी 10व्या दिवसाचे आंदोलन या ठिकाणी पार पाडत आहे. आम्हाला आज आंदोलनाचं असं एक यश आपल्याला सांगायचं आहे की उमरी तालुक्यामधल्या सरसगट 62 गावातील शेतकऱ्यांना शासनाचं अतिवृष्टीचं अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. जे अनुदान मिळण्यासाठी आमचे शेतकरी पात्र होतात की नाही अशी त्यांना काळजी होती. उमरी तालुक्यातल्या कृषी अधिकाऱ्यांना आपल्या उमरी तालुक्यातलं बाधित क्षेत्र हे 24,042 हेक्टर हे शासनाकडे कळवलेलं आहे. गोदाकाठच्या पट्ट्यातलं 100% आणि इतर भागातलं जवळपास 70 ते 75% क्षेत्र हे त्या ठिकाणी बाधित कळवलेलं आहे. त्यामुळं शासनाचं सरसगट अतिवृष्टीचं अनुदान आमच्या शेतकरी मिळणार आहे. मी तालुका कृषी अधिकारी आणि उमरी तालुक्याचे तहसीलदार तसे आमच्या उपविभाग अधिकारी स्वाती दाभाडे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या आंदोलनाचं दुसरं महत्त्वाचं यश असं आहे, आम्ही उमरी तालुक्यामध्ये ज्या दिवशी मोटरसायकलची रॅली काढली त्यानंतर तत्काळ आमचे कर्तव्यदक्ष असणारे जिल्हाधिकारी श्री अभयजी राऊत साहेब यांनी मिड टर्मचा म्हणजे 25% पीक विमा देण्याची अधिसूचना काढली. आमच्या उमरीवासियामुळं जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या सर्वच लोकांना तो 25% पीक विमा सर्वच पिकांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मी जिल्हाधिकारी साहेबांचे सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत केल्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आपल्या वतीनं हार्दिक असं स्वागत, त्यांचे आभार मानतो. आज आमचा हा लढा यशस्वी झाला. उद्या आमच्या लढ्याची सांगता सोमवारी होणार आहे. सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी संघर्ष समितीच्या लोकांना चर्चेसाठी सोमवारला सकाळी 10:30ची वेळ दिलेली आहे. आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्याच्याबद्दल जिल्हाधिकारी त्या बैठकीमध्ये चर्चा करणार आहेत. मग गेल्या वर्षीचा तो जो राहिलेला लोकांचा पीक विमा होता तो सुद्धा मंजूर करण्याच्या तयारीमध्ये जिल्हाधिकारी आहेत. यावर्षी 24-25चा पीक विमा आहे तो सुद्धा 100% मिळण्यासाठी जिल्हाधिकारी प्रयत्नशील आहेत. त्यासोबत ई पीक पाहणीची अट आहे, शासनाचं सोयाबीन कापसाचं म्हणजे त्यांनी जाहीर केलेलं अनुदान आहे आणि याचसोबत या भागातून पूररेषा कायम करणं, उमरी, धर्माबाद, नायगाव, बिलोली, मुदखेड अशा लोकांना ज्या ज्या शेतापर्यंत पाणी जातं त्या शेतापर्यंतची पूररेषा कायम करून त्यांना विशेष असं पॅकेज द्यावं अशा अनुषंगाचा एक प्रस्ताव सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब शासनाकडे पाठवणार आहेत. मी आत्ताच जाऊन तहसीलदार मॅडम धर्माबाद आणि डेप्युटी कलेक्टरला बोलून आलो. त्यांनीसुद्धा म्हणले की आमच्या धर्माबादचा सुद्धा तसा विशेष प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवणार आहे. मी उमरीच्या तहसीलदारला सुद्धा हा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे, कारण ज्यावेळेस शासनाकडे ही मागणी होईल त्यावेळेस शासन कोल्हापूरच्या धर्तीवर म्हणा की पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज देईल. आम्हाला शासनाला म्हणायचं आहे, आमचा जिल्हा हा पूर्वेकडला जिल्हा आहे, पश्चिमेकडे असणाऱ्या नाशिक जिल्ह्यापासून 600 किलोमीटर गोदावरीचं पाणी येतं.
गोदावरीमध्ये 13 नद्या मिसळतात, 6 धरणाचं पाणी गोदावरीमध्ये येतं, पर्यायानं या भागातला पाऊस त्या गोदावरीमध्ये येतो. त्यामुळं गोदाकाठच्या परिसरामध्ये 10 ते 12 किलोमीटरमध्ये असणारी सर्वच गावं, सर्वच शेती त्या पुरामुळे येते. त्या पुरामध्ये आमच्या त्या सगळ्या शेतकऱ्याचे संसार वाहून जातात. त्यामुळं आणि सोबतच आमच्या हाकेच्या अंतरावर असणारं पोचमपाड धरण, त्याचं येणारं बॅकवॉटर, बाबळी बंधाऱ्याचं बॅकवॉटर, याच्यामुळे सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या शेतजमीन त्या ठिकाणी बाधित होतात. त्यामुळे शासनानं आमचा जिल्हा हा विशेष पॅकेजसाठी गृहीत धरावा. विशेष पॅकेज देण्यासाठी आम्ही पात्र आहोत आणि ती सर्वात मोठी मागणी आमच्या सगळ्या चारही तालुक्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्याकडे करण्यात आलेली आहे. उद्या सोमवारच्या बैठकीमध्ये आमच्या सर्व गावातील एक प्रतिनिधी जिल्हाधिकाऱ्याच्या बैठकीमध्ये सामील होणार आहे आणि आम्ही जे शासनाकडे मागण्या केल्यात त्या प्रत्येक मागणीवर त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या सगळ्याच्या सहकार्यातून एक मोठं आंदोलन, शांततेचं आंदोलन ह्या बोळसा महादेवाच्या पवित्र ठिकाणी गोदावरीच्या कुशीमध्ये सगळ्याच गोदाकाठच्या बहादर शेतकऱ्यांनी या ठिकाणी करून दाखवलं. त्याचा रास्त अभिमान मला आहे. आमच्या शेतकऱ्याचा विश्वास माझ्यावर आहे. तो विश्वास येणाऱ्या अनेक काळामध्ये असाच जोपासला जाईल. आम्ही आमच्या समोर असलेले माझे सहकारी असतील, बापूराव पाटील असतील, प्रल्हाद पाटील असतील, विजयराव असतील, व्यंकटराव पाटील आहेत, आमचे कुदळाचे बाबूराव पाटील आहेत, मधुकररावजी आहेत आणि परिसरातील सर्व मान्यवर आहेत. आम्ही सर्वांनी एकजूट करून तालुक्याच्या ठिकाणी एक चांगली संघर्ष समिती स्थापन करू. प्रत्येक ठिकाणी अधिकाऱ्याकडे जाऊन आमच्या भागातल्या लोकांचे कामं होण्यासाठी त्या ठिकाणी काम करू. माझ्या भागातल्या शेतकऱ्यावर ज्या ज्या वेळेस अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही सक्षमपणे त्या अधिकाऱ्याकडे जाऊन ती कामं करण्यासाठी प्रयत्न राहू. आज शेतकऱ्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, परिसरातल्या सगळ्या लोकांचं सहकार्य आम्हाला मिळालं आणि जिल्ह्याला दिशा देणारं आंदोलन जनआंदोलन संघर्ष समितीच्या वतीनं बोळसाच्या महादेव मंदिरामध्ये साखळी रूपाने या ठिकाणी पार पडत आहे. सोमवारी आमचा तो आंदोलनाचा शेवटचा दिवस असणार आहे. आज 10 दिवस झाले. मी माझ्या वतीनं प्रशासनाचे, साखळी उपोषणामध्ये सामील झालेल्या सर्व गावकऱ्यांचे, सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो.